आमच्या आपल्या आवडत्या Digital Library या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. रोज आम्ही तुमच्यासाठी नवनवीन पुस्तकांचा खजिना घेऊन येत असतो. आज आपण एका अशाच प्रेरणादायी पुस्तकाविषयी ऐकणार आहोत, ज्याचे नाव ऐकूनच तुम्हाला समजले असेल की ते कोणाबद्दल आहे. मी माझी झाशी नाही देणार. होय, तुम्ही बरोबर ओळखले. आज आपण आपल्या सर्वांची लाडकी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्यावर प्रतिभा रानडे यांनी लिहिलेल्या पुस्तकाचे विस्तृत विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. झाशीची राणी लक्ष्मीबाई, प्रतिभा रानडे, राजहंस प्रकाशन. प्रतिभा रानडे यांनी लिहिलेले झाशीची राणी लक्ष्मीबाई हे पुस्तक केवळ एका ऐतिहासिक व्यक्तिमत्वाचे चरित्र नाही, तर ते एका युगाचे, एका संघर्षाचे आणि एका अतुलनीय धैर्याचे सजीव चित्रण आहे. हे पुस्तक लक्ष्मीबाईंच्या जन्मापासून मणिकर्णिका उर्फ मनु ते त्यांच्या हौतात्म्यापर्यंतचा जीवन प्रवास अत्यंत तपशीलवार आणि संशोधनात्मक पद्धतीने मांडते. लेखिकेने राणींच्या बालपणापासून त्यांच्या शिक्षण आणि शस्त्रकलेतील प्रावीण्यापासून सुरुवात केली आहे, ज्यामुळे वाचकाला त्यांच्या व्यक्तिमत्वाचा पाया कसा रचला गेला हे समजते. झाशीची राणी झाल्यानंतरचे त्यांचे जीवन, महाराजांच्या निधनानंतर इंग्रजांनी दत्तक पुत्राचा वारसा हक्क नामंजूर करून झाशी खालसा करण्याचा घेतलेला निर्णय आणि राणीचा याविरुद्धचा कायदेशीर व राजकीय संघर्ष हे सर्व पैलू प्रभावीपणे मांडले आहेत. या संघर्षात राणींची मुत्सद्दीपणा आणि राजकीय दूरदृष्टी स्पष्ट होते. पुस्तकाचा केंद्रबिंदू म्हणजे 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात राणींची भूमिका. लेखिकेने राणींच्या नेतृत्वाखालील युद्धाचे प्रसंग, त्यांची रणनीती आणि सैनिकांना दिलेली प्रेरणा याचे अत्यंत प्रभावी वर्णन केले आहे. ग्वाल्हेर येथील त्यांचा अखेरचा लढा आणि हौतात्म्य हे वाचकाला भावूक करणारे आणि प्रेरणा देणारे आहे. रानडे यांनी अस्सल ऐतिहासिक कागदपत्रांचा आणि पुराव्यांचा वापर केल्यामुळे हे पुस्तक केवळ कथाकथन न राहता एक विश्वासार्ह ऐतिहासिक दस्तऐवज बनते. त्यांची भाषा ओघवती, प्रभावी आणि वाचकाला इतिहासात रमावून टाकणारी आहे. त्यांनी राणींना केवळ एक योद्धा म्हणून न पाहता एक कणखर स्त्री, न्यायप्रिय राज्यकर्ती आणि आपल्या प्रजेसाठी लढणारी महान व्यक्ती म्हणून चित्रित केले आहे. इंग्रजांबरोबरच्या युद्धाचा प्रेरणादायी प्रसंग, विस्तृत वर्णन. झाशीचा वेढा आणि त्यानंतर इंग्रजांशी झालेला लढा हा राणी लक्ष्मीबाईंच्या आयुष्यातील सर्वात प्रेरणादायी आणि अविस्मरणीय प्रसंग आहे. राजहंस प्रकाशनच्या पुस्तकात हा प्रसंग अत्यंत प्रभावीपणे मांडला आहे. झाशीचा वेढा आणि राणीचे नेतृत्व. 1858 मध्ये सर ह्यू रोजच्या नेतृत्वाखालील इंग्रज सैन्याने झाशीला वेढा दिला. राणी लक्ष्मीबाईंना हे माहीत होते की त्यांच्याकडे तुलनेने कमी आणि कमी अनुभवी सैन्य आहे, तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी स्वतः सैन्याची कमान हाती घेतली, महिला सैनिकांनाही प्रशिक्षण देऊन युद्धात उतरवले आणि प्रत्येक झाशीवासियाला लढण्यासाठी प्रोत्साहित केले. वेढ्यादरम्यान तोफांच्या माऱ्याने आणि इंग्रजांच्या सततच्या हल्ल्यांनी झाशीच्या तटबंदीला मोठी हानी पोचली. तरीही राणीने हार मानली नाही. त्यांनी आपल्या लहानग्या दामोदर रावाला पाठीवर बांधून हातात तलवार घेऊन घोड्यावर बसून युद्ध केले. त्यांच्या या कृतीने सैन्यात आणि प्रजेमध्ये कमालीची ऊर्जा संचारली. त्या स्वतः आघाडीवर राहून लढल्या, सैनिकांना प्रोत्साहन दिले आणि प्रत्येक कोपऱ्यातून इंग्रजांना प्रतिकार केला.
पराभव पत्करूनही माघार नाही. जेव्हा झाशीच्या तटबंदीत काही विश्वासघाती व्यक्तींमुळे इंग्रजांना प्रवेश मिळाला, तेव्हा राणींनी झाशी सोडण्याचा निर्णय घेतला. पण हा पळपुटेपणा नव्हता, तर पुढील लढ्यासाठी एक रणनीती होती. आपल्या काही निवडक सैनिकांसह अत्यंत धाडसाने त्यांनी इंग्रजांचा वेढा भेदून पलायन केले. ही घटना त्यांच्या असीम धैर्याची आणि युद्धकौशल्याची साक्ष देते. पाठलाग करणाऱ्या इंग्रज सैनिकांना त्यांनी धैर्याने तोंड दिले आणि यश मिळवले. ग्वाल्हेरचा अखेरचा लढा. झाशीतून निसटल्यानंतर राणी तात्या टोपे यांना भेटल्या आणि त्यांनी ग्वाल्हेरचा किल्ला ताब्यात घेतला. हा क्षण भारतीयांसाठी एक मोठा विजय होता, पण इंग्रजांनी ग्वाल्हेरवरही हल्ला केला. ग्वाल्हेरच्या लढाईत राणी लक्ष्मीबाईंनी पुन्हा एकदा अतुलनीय शौर्य दाखवले. त्यांनी पुरुषी वेशात हातात तलवार घेऊन घोड्यावर स्वार होऊन शत्रूंना कापून काढले. एका क्षणी इंग्रज सैनिकांनी त्यांना घेरले, पण त्यांनी आपला जीव धोक्यात घालून लढणे सुरूच ठेवले. प्रेरणादायी अंत. याच लढाईत एका चकमकीत त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांचे शरीर रक्ताने माखले होते, पण त्यांचा आत्मा अविचल होता. त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहण्याचा निश्चय केला. इंग्रजांच्या हाती जिवंत सापडू नये म्हणून त्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. "मी झाशी देणार नाही" या त्यांच्या प्रतिज्ञेचे पालन त्यांनी शेवटपर्यंत केले. हा प्रसंग अत्यंत प्रेरणादायी आहे, कारण तो राणी लक्ष्मीबाईंचे असीम धैर्य, राष्ट्रभक्ती, नेतृत्वगुण आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची तीव्र इच्छा दर्शवतो. त्यांच्या या बलिदानाने अनेक भारतीयांना स्वातंत्र्यलढ्यात उडी घेण्यासाठी प्रेरणा दिली. पुस्तकातील 10 महत्त्वाचे मुद्दे. 1. सखोल संशोधन. हे पुस्तक अस्सल कागदपत्रांवर आणि सखोल संशोधनावर आधारित आहे, ज्यामुळे त्याची ऐतिहासिक सत्यता मजबूत होते. 2. समग्र चरित्र. राणी लक्ष्मीबाईंच्या बालपणापासून ते त्यांच्या हौतात्म्यापर्यंतचा संपूर्ण जीवनपट यात समाविष्ट आहे. 3. राजकीय दूरदृष्टी. इंग्रजांच्या खालसा धोरणाचा धोका राणींनी कसा ओळखला आणि त्याला विरोध केला हे स्पष्ट करते. 4. रणनीतिकार आणि सेनापती. राणींचे युद्धकौशल्य, रणनीती आणि स्वतः आघाडीवर राहून नेतृत्व करण्याची क्षमता याचे उत्कृष्ट वर्णन. 5. महिलांचा सहभाग. राणींनी महिला सैनिकांची फौज तयार करून त्यांना युद्धात कसे सहभागी केले हे दर्शवते. 6. अदम्य साहस आणि धैर्य. झाशीचा वेढा भेदून पलायन करणे आणि ग्वाल्हेरचा लढा लढणे हे राणींच्या अविचल धैर्याचे प्रतीक आहे. 7. प्रेरणादायी व्यक्तिमत्व. तत्कालीन सामाजिक बंधनांना झुगारून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढणाऱ्या एका स्त्रीचे प्रभावी चित्रण. 8. प्रजेप्रती निष्ठा. राणी लक्ष्मीबाईंची आपल्या प्रजेप्रती असलेली निष्ठा आणि झाशीच्या रक्षणासाठीची त्यांची कटिबद्धता अधोरेखित करते. 9. भाषेची ओघवती शैली. प्रतिभा रानडे यांची सहज आणि प्रभावी लेखनशैली वाचकाला इतिहासात घेऊन जाते. 10. कायदेशीर लढाईचे महत्त्व. राणींनी सुरुवातीला इंग्रजांविरुद्ध कायदेशीर आणि राजकीय मार्गाने कसा लढा दिला हे दर्शवते. हे पुस्तक का वाचावे याबद्दल विवेचन.
झाशीची राणी लक्ष्मीबाई हे पुस्तक खालील कारणांसाठी अवश्य वाचावे. 1. प्रेरणेचा स्रोत. राणी लक्ष्मीबाईंचे जीवन हे त्याग, शौर्य आणि राष्ट्रभक्तीचे मूर्तिमंत उदाहरण आहे. हे पुस्तक वाचकाला कोणत्याही परिस्थितीत हार न मानण्याची आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देते. 2. सखोल ऐतिहासिक ज्ञान. जर तुम्हाला 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाबद्दल किंवा राणी लक्ष्मीबाईंबद्दल सखोल आणि वस्तुनिष्ठ माहिती हवी असेल, तर हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. लेखिकेने केलेल्या संशोधनामुळे अनेक नवीन पैलू समोर येतात. 3. नेतृत्व गुणांचे दर्शन. राणी लक्ष्मीबाईंनी प्रतिकूल परिस्थितीतही कसे प्रभावी नेतृत्व केले, आपल्या सैनिकांना आणि प्रजेला कसे एकत्र आणले, याची उत्तम उदाहरणे या पुस्तकातून मिळतात. 4. स्त्री सामर्थ्याचे प्रतीक. हे पुस्तक दाखवून देते की स्त्री कोणत्याही क्षेत्रात, अगदी युद्धभूमीवरही किती कणखर आणि प्रभावी असू शकते. स्त्रियांना त्यांच्या हक्कांसाठी आणि सन्मानासाठी लढण्याची प्रेरणा मिळते. 5. मराठी साहित्यातील महत्त्वाचे योगदान. प्रतिभा रानडे यांची लेखनशैली अत्यंत प्रभावी आहे. मराठी साहित्याची आवड असणाऱ्यांसाठी हे एक उत्कृष्ट वाचन अनुभव आहे. 6. वास्तववादी चित्रण. हे पुस्तक केवळ एका वीरांगनेची स्तुती करत नाही, तर तिच्या आयुष्यातील अडचणी, मानसिक संघर्ष आणि तिने घेतलेल्या धाडसी निर्णयांचे वास्तववादी चित्रण करते. 7. देशभक्तीची भावना रुजवते. राणी लक्ष्मीबाईंचे देशासाठीचे बलिदान वाचून प्रत्येक भारतीयाच्या मनात देशभक्तीची भावना अधिक दृढ होते. थोडक्यात, झाशीची राणी लक्ष्मीबाई हे पुस्तक फक्त इतिहास शिकवत नाही, तर ते आपल्याला ध्येयनिष्ठा, धैर्य आणि निष्ठेने आपले कर्तव्य कसे पार पाडावे हे शिकवते. हे प्रत्येक मराठी वाचकाने, विशेषतः युवकांनी आपल्या इतिहासाची आणि आदर्श व्यक्तिमत्वाची ओळख करून घेण्यासाठी अवश्य वाचावे. तर आमच्याबद्दलचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? आम्हाला नक्की सांगा. असेच रोज नवनवीन प्रेरणादायी पुस्तके आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. आमच्या Digital Library या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.